सोडू सोडू बस नका, नाव घ्या मग पाठी वाटायला सुरुवात करू. आम्हाला पण पाठवायची एखाद्याच्या
या या
सोड बाई, दोघी जणी एक एक सोडायला नाव घ्या चला.
माधुरी तू सोड एक.
हा.
कलवरीना तर पहिले सोडव सोड काढ.
नाव घ्यायचं, नाव घ्यायचं, नाव ऐका, नाव ऐका, नाव ऐका, शांत बसा.
काल तर तुम्ही फेसबुकला होत्या, म्हणलं कधी नाही आल्या, आता आल्या. काय सोडायचं डायरेक्ट कुठं करायचं? पोळ्या आहे का काय आहे? काय पोळ्या आवडत नाही पण ते चालू. नाव घ्यावा. आशीर्वादाची फुले याचा विश्वास वाकून संकेत रावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
मग आता उद्या कोण मानणार आहे त्यांना?
झालं झालं. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, Vishnukant आहे कृष्ण, मी त्यांची राधा.
तू कोण मध्ये चली? थांब ना.
बसू द्या ना, बसू द्या ना.
तिचं नाव ऐका, माधुरीचं महत्वाचं नाव आहे.
हा, घ्या घ्या. केळ देते सोलून, पेरू देते चिरून, नंदकुमार रावांच्या नावाने कुंकू लावते पुरून.
वा, आता कोण राहिले?
आहे
घेऊ द्या ना, प्रत्येकाला घेऊ द्या नाव. हो, या या पुढे. ओ तुम्ही या ना, तुम्ही आत्ताचे, हे मागचे, तुम्ही आत्ताचे. हा, जे आत्ताचे त्यांनी घेऊ द्या नाव. आता ते ज्यांचं काय.
सोनालीचं.
मग कोणी घेतलं या दोघी तुम्ही
आम्ही आता आम्ही पत्त्यातच आलेलोच आहे ना.
ए, नाव ऐका ना, नाव ऐका, नाव ऐका. डबा सुटा ना भाऊ यांना. शिव.
औदुंबराच्या झाडाखाली दत्तात्रयांची सावली, अं, दत्तात्रय नावांचं रावांचं नाव घेते, धन्य ती माऊली.
वा.
रेकॉर्डिंग करून ते पाठवायचं, मग लोक ऐकत आहे ना.
अजून एक दोन डबे राहिले.
हा.
वहिनी.
या, तू मागून जाय ग, पुढं पुढं नको करू.
म्हणजे
अ वहिनी, खाली बसा.
ही पटकन म्हणजे तो नाव जाईन कुठं ऐकतील लोक.
ए थांबा, ऐका, नाव ऐका.
संसाररूपी वेलीचा गगनात गेला झुला, संसाररूपी वेलीचा गगनात गेला झुला, रवींचं नाव घेते, आशीर्वाद द्या मला.
वा. हा, तुम्ही या ना.
गुलाबाच्या झाडाला फुलापेक्षा कळी शोभते शोभून, राहुल रावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
या आता पुढं तुम्ही. का झालं? जाऊ द्या ना, पण मान राहू द्या ना, तुम्ही मान राखा ना आता सगळ्यांचा. घ्या नाव आता.
पाच मिनिटं माग
सुरेखा राहिली.
घेऊनच टाका नावाचा.
मागच्या लाईनीत नाहीये तू, पुढच्याच लाईनीत.
काय मागे काय? ऐ.